राज्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्यामुळे सत्ता आली आहे. शिवसेनेची हीच ताकद येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवावी. मीरा भाईंदरमध्ये शिवसेनेची ताकद नाही म्हणणारे तसेच धाराशिवमध्ये महायुतीशिवाय निवडणुका लढवू म्हणणारे आता महायुती करू असे म्हणत आहेत. तीच परिस्थिती सोलापूरमध्ये होईल असे प्रतिपादन युवा सेनेचे प्रदेशाध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी केले. कोणत्याही पक्षाचे नाव न घेता त्यांनी हे वक्तव्य केले आहे. सोलापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला करायचा आहे असे आवाहन करत युवा सेनेने एक दिलाने काम करावे असे मत पूर्वेश सरनाईक यांनी व्यक्त केले. युवकांशी संवाद यात्रेनिमित्त राज्यभरात दौरे करणारे युवा सेनेचे कार्याध्यक्ष सरनाईक यांनी शनिवारी सोलापुरामध्ये संवाद मेळावा घेतला. शिवस्मारक सभागृह येथे झालेल्या मेळाव्यात ते बोलत होते. शिवसेनेचे किरण साळी, राहुल लोंढे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार शहाजीबापू पाटील, महेश साठे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे, सचिन चव्हाण, प्रिया परांडे, महेश चिवटे आदींनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना सरनाईक पुढे म्हणाले की युवा सैनिकांचा वापर झेंडे धरणे, रॅली काढणे, जेवणावळी वाढणे एवढ्यापुरता नको, मान सन्मान हवा आहे. एकनाथ शिंदेंची सटकेल अशी परिस्थिती निर्माण होऊ देऊ नका असा इशाराही त्यांनी दिला. एकोणीस नोव्हेंबरपासून मंत्री प्रताप सरनाईक सोलापुरात ठाण मांडून बसतील असेही त्यांनी यावेळी सांगितले.
हेलिकॉप्टरने एका दिवसात आठ जिल्हे पण करू शकतो, पण गाडीने प्रवास करून चार जिल्हे करून आज तुमच्यापर्यंत मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि मी आपल्याला सांगतो, जर आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांमध्ये एवढी ताकद आहे, एवढी एनर्जी आहे, तर आपण तर युवा आहोत, आपण युवा सैनिक म्हणून एवढी आपल्यात ताकद असलीच पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपल्या युवा सैनिकांनी सुद्धा अशाच ताकदीने पूर्ण जोर लावून आपल्याला शिवसेनेचा भगवा कसा फडकवता येईल ह्या दृष्टिकोनातून काम करायचं. मी आपल्याला काही जास्त आता या ठिकाणी सांगणार नाही की काय युवा सैनिकांनी करायचं, काय काम करायचं, कारण सगळ्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. पण एवढंच सांगतो की आज आपण जर काम केलं तर भविष्य आपलं आहे याची आपण सगळ्यांनी खात्री घेणं गरजेचं आहे. मला आजच झेडपीचा सदस्य व्हायचंय, मला आजच पंचायत समितीचा सदस्य व्हायचंय, मला आजच नगरपालिकेत नगरसेवक व्हायचंय, महापालिकेत नगरसेवक व्हायचंय, ह्या विचाराने जर आपण काम करत गेलो तर ते कुठेतरी चुकीचं होणार. साठे साहेबांनी सांगितलं की किमान वीस टक्के तरी आरक्षण आमच्या युवा सैनिकांना दिलं पाहिजे. साठे साहेब, भविष्यात आम्हाला सगळं मिळणार आहे. आम्ही जर शिवसेना वाढवली तर पुढे जाऊन आम्हीच आमदार होणार, आम्हीच खासदार होणार, आम्हीच मंत्री होणार, आम्हीच सगळं काही होणार ना.
पण आज तुमच्यासारख्या तळागाळातल्या शिवसैनिकांना, आमच्या ज्येष्ठ नेत्यांना जर आमच्या युवा सैनिकांनी ताकद दिली, आमच्या युवा सैनिकांनी जर पूर्ण पाठबळ दिलं, तर नक्कीच आपला हा शिवसेना पक्ष वाढेल आणि भविष्यात आमचा युवा सैनिक वाढेल. परंतु हे सगळं करत असताना युवा सैनिकांचा वापर फक्त मोटरसायकलची रॅली किंवा झेंडे किंवा कोणाला जेवण वाढवण्यासाठी वाढण्यासाठी आपण करू नका. जितकं मान सन्मान आपण शिवसेनेच्या पदाधिकारीला देता, जितकं मान सन्मान आपण लाडक्या बहिणींना देता, तितकाच मान सन्मान तुमच्या लाडक्या भाच्यांना सुद्धा तुम्ही द्या, हे आवर्जून मी या ठिकाणी सांगतो. बापूंनी या ठिकाणी निधीचा विषय काढला, नक्कीच आता निधी वाटप आहे. आता इथं बापूंनी तर नवीन स्टोरी सांगितली, निधीचं वाटप म्हणजे आपल्या पक्षाला काही देतच नाहीये. इथल्या सर्व पक्ष जे आहेत सगळ्या पक्षाच्या आणि सोबत विरोधी पक्षाला सुद्धा, कारण मला माझ्या वडिलांचा स्वभाव माहिती आहे, माझे वडील सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे काम करत असतात आणि तुम्ही बेफिकर राहा. जिस जिस शहर में प्रताप सरनाईक का पैर लग जाता है उस शहर का विकास होता है. आता उदाहरण सांगतो, आता मीरा भाईंदर सारखा शहर ज्या ठिकाणी आपल्या पक्षाची ताकद ही शून्य होती, आज त्या पक्षामध्ये आपण किंग नाही आहोत, पण आपण त्या पक्षाचे किंग मेकर आहोत. आज शिवसेना पक्षाच्या नगरसेवकांशिवाय त्या ठिकाणी महायुतीची सत्ता बसत नाही. आज शिवसेना पक्षाशिवाय तिथे राजकारण होऊ शकत नाही, समाजकारण होऊ शकत नाही. ही शिवसेनेची ताकद आपण त्या ठिकाणी निर्माण केलेली. शिवसेना पक्षाचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे माहिती आहे? जो या महाराष्ट्राचा ब्रँड अँबॅसेडर आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे साहेब. आणि एकदा आता बापूंनी मी विचारलं की मी विचारत होतो, बापूंनी असं केला तर महाराष्ट्राच्या दाढीची काय कमाल आहे आता मला सांगायची काही गरज नाहीये. आपण थोडं आता सहन करतोय, तुम्ही सगळं सहन करताय, आम्हालाही दुःख काय तुमचं ते आम्हालाही जाणवतंय. पण ज्या दिवशी शिंदे साहेबांची सटकली, तो कुठला डायलॉग होता सिंगम पिक्चर, आता माझी सटकली तो फिर हा तो तो दुसरा डायलॉग, मैंने एक बार जो कमिट, साहेब पण बोलतात, मैंने एक बार जो कमिटमेंट कर दी उसके आप, अपने आप की भी नहीं सुनता. तशी परिस्थिती विरोधकांनी या ठिकाणी, आमच्या मित्रांनी सुद्धा या ठिकाणी परिस्थिती तशी निर्माण होऊन देऊ नका. एकनाथ शिंदे, आणि लक्षात ठेवा, या महाराष्ट्रामध्ये सत्ता जी आलेली आहे ते फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या नावामुळे आलेली आहे. म्हणून मी आपल्या सर्व शिवसैनिकांना, युवा सैनिकांना कळकळीची विनंती करतो की ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये काम करू नका, सगळ्यांनी मेहनत करा.
आणि प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक तालुक्यात जाऊन आपण शिवसेना पक्षाचा प्रचार करा. आपले उमेदवार कसे निवडून येतील ह्या विचाराने आपण सगळ्यांनी कामाला लागा. आणि निश्चितपणे सोलापूर हा कालही शिवसेनेचा बालेकिल्ला होता, आजही शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि उद्याही शिवसेनेचाच बालेकिल्ला राहणार, हे आज या ठिकाणी मला आवर्जून आपल्या सगळ्यांना सांगायचं. मी पुन्हा एकदा आज खऱ्या अर्थानं माझ्या युवा सेनेच्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. बापू सांगायला हरकत नाही, साठे साहेब सांगायला हरकत नाही, शिवसेनाची जी फादर बॉडी ज्या पद्धतीनं काम करते त्यापेक्षा थोडं पुढे जाऊन सांगतो, आमची युवा सेना काम करते. तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली काम सुरू आहे, पण आमचे युवा सैनिक, आज आमची प्रियंका ताई असेल, आमचा सुजित असेल, आमची सगळी टीम, ही सगळी टीम ही पूर्ण काम करत असते. फक्त आमच्या टीमवर पण तेवढं लक्ष द्या. मी मुंबईवरनं लक्ष देतोय, पण तीनशे पासष्ट दिवस मला काही सोलापूरला बसायचं नाहीये. तीनशे पासष्ट मध्ये दोन दिवस मी इथे असणार, पण तीनशे त्रेसष्ट दिवस तुम्हालाच त्यांना सांभाळायचे. तुमची मुलं म्हणून त्यांना सांभाळा, तुमचे भाचे म्हणून सांभाळा आणि समान न्याय द्या. उद्याला तुमचा निधीचा जो विषय आहे तो पण आपण करून घेऊ रिझॉल्व. एकोणीस तारखेला सरनाईक साहेब येत आहेत. बापूंनी सांगितलं आता वेळ कमी आहे, आपल्याला निवडणूक आलेली आहे. एकोणीस तारखेला सरनाईक साहेब इथे येऊन बसतायत, कारण सोलापूरची जबाबदारी आदरणीय शिंदे साहेब आणि सरनाईक साहेबांना दिलेली आहे, त्यासोबत धाराशिवची जबाबदारी त्यांच्याकडे आहे, म्हणून आपण बेफिकर आहोत. आता मला सांगा, आपण हे दुष्काळ परिस्थितीत धाराशिवचे आम्ही पालकमंत्री आहोत. या ठिकाणी आपण दहा हजार किट वाटले, वाटले की नाही वाटले? बरोबर आहे. आता बाजीराव सुद्धा इथे आलेला आहे. आपण एकूण ऐंशी हजार किट, ऐंशी हजार किट हे फक्त मराठवाड्यामध्ये वाटलेले, ऐंशी हजार किट. कुठल्या पक्षाचं बद्दल मी बोलणार नाही, पण शासन पोचायच्या आधी एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचली. ऐंशी हजार किट आपण हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले. सोलापूरमध्ये दहा हजार किट आपण आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय सरनाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पोहोचवले होते. मला जर जी माहिती आहे, आमचा मला कोणी एक मेसेज केला होता, मी तुला बाजीराव नाव सांगितलं होतं, आपला प्रशांत साहेबांबरोबर असतो, प्रशांतचा भाचा की कोणतरी येतो,
हो हो, प्रशांत साने आमच्या कुर्डवाडीला आहे.
हा आकाश, त्या आकाशने मला ह्याला मेसेज टाकला की दादा तुम्ही एवढं चांगलं काम तिथे धाराशिवला सगळं किट वगैरे पाठवताय, पण आमच्याकडे किट पोहोचत नाहीये. ते लगेच मी बाजीरावला सांगितलं आणि नेमकं बाजीराव सरनाईक साहेब आणि शिंदे साहेबांसोबत होता आणि लगेच आपण ते किट तुमच्या जिल्ह्यामध्ये पाठवून दिलं. आपण असा विचार नाही केला की हे जिल्हा आपल्याकडे नाही तर आपण नाही पाठवत. शेवटी शिवसेना आहे, संपूर्ण महाराष्ट्र आपला परिवार आहे. आणि मला अभिमान वाटतो की सोलापूरमध्ये सुद्धा शेतकऱ्याच्या बांधावर जर कोणी पोहोचलं असेल तर ती आपली शिवसेना पोहोचली.
आणि म्हणून अशीच चांगली कामं आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा करत राहायचं आहे आणि अशीच ताकद आम्ही तर नेहमी तुम्हाला देत राहू, परंतु आपल्यामध्ये जर एकजुटीने आपण काम केलं तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये शिवसेना हा एक नंबरचा पक्ष म्हणून या ठिकाणी काम करेल. आणि म्हणून आपण सगळ्या जणांनी अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये काम करा. आपले सर्व जिल्हा प्रमुख, आपले सर्व नेते, आपले सर्व संपर्क प्रमुख सगळ्यांना साथ द्या आणि शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी आम्हा सगळ्यांना मदत करा.
याप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.